बघा, शिशिर ऋतूतल्या त्या पंच पंच उषकाली जेव्हा एका नवीन ऋतूचे आगमन होतं ते म्हणजे वसंत ऋतू. बघा, आज गुढीपाडवा. ओम ब्रह्मध्वजाय नमस्तुते सर्वाभीष्ट फलप्रदम प्राप्तेस्मिन् वंसरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरुम. ओम ब्रह्मध्वजाय स्वाहा. आज हिंदू वैदिक सनातन 9 वर्षाची सुरुवात. बघा, गुढीपाडवा जवळ आल्यानंतर सोशल मीडियावर वावड्या उठतात की आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानानंतर त्यांचं शिर मुघल राजांनी फिरवलं, गुढी गुढी त्याला भाल्याला बांधलं, अशा चुकीच्या गोष्टी याच्यामध्ये येतात. तर त्या निमित्ताने हा व्हिडिओ बघा, आज 9 वर्षाची सुरुवात. आता छत्रपती संभाजी राजांच्या बलिदानाच्या आधी ही गुढीपाडवा साजरा होत होता. बघा, असं म्हणतात की अनादिकाली जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली तर सृष्टीचा रचनेचा लिहिण्याचा जो पहिला दिवस तो आज चैत्र शुद्ध प्रतिपदा आपण ज्याला म्हणतो तो आजचा सण. आज रामायण काळामध्ये बघा, रामायणाच्या याच्यामध्ये असं म्हणतात की प्रभू रामचंद्रांनी जेव्हा रावणाचा वध करून अयोध्येत आगमन केलं तर लोकांनी गुढिया, तोरणे, पताका उभारले आणि आनंद उत्सव साजरा केला. छत्रपती शिवरायांनी देखील त्या ठिकाणी जेव्हा स्वराज्याची स्थापना केली आजच्या दिवशी गुढ्या आणि पताका लोकांनी उभ्या करून आनंद साजरा केला होता. आणि दुसरं म्हणजे शालिवाहन राजाने शत्रूचा पराभव करून शालिवाहन शकाची सुरुवात ही आज केली होती. त्यामुळे गुढीपाडव्याचं एक अनन्यसाधारण महत्व आहे. या दिवशी सृष्टी आपला रंग फुलवते. आणि बघा, या काळामध्ये देखील एक विधी केला जातो, तो म्हणजे आजच्या चैत्र शुद्ध प्रतिपदा जो गुढीपाडवा आहे, आजच्यापासून ते रामनवमीपर्यंत या 9 दिवसाच्या काळामध्ये एक नवरात्र साजरी केली जाते. आणि या त्या असं म्हणतात की बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात प्रभू रामचंद्रांनी येऊन रामरक्षा सांगितली, तर रोज 13 वेळा रामरक्षेचं पारायण या 9 दिवसाच्या काळामध्ये करतात. असा मांगल्याचा पवित्र असा सण गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या सर्व हिंदू बांधवांना आणि वैदिक सनातन धर्मीयांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक. सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. बघा मित्रांनो, जे काही 15 दिवसापासून ज्या सगळ्या गोष्टी चालू आहे, पाऊस येणार पाऊस येणार, शेतकरी घाबरून गेलाय. तर बघा, त्या निमित्ताने जर तसं बघितलं, वाऱ्याची दिशा ही हिमालयाकडून आहे, हिमालयाच्या बाजूने वाऱ्या येत आहे, त्यामुळे टेम्परेचर थोडंसं उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडंसं कमी झालं होतं. पण आजपासून परत एकदा तापमानामध्ये वाढ होताना दिसते. तर आता डायरेक्टच आपण पुढच्या 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत जी परिस्थिती तयार होणार आहे त्याच्यावर बोलूया. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या पेजवरती सॅटेलाइट इमेज जर बघितली तर इस्रोच्या पेजवरती बघा, अशा स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आहे सध्या. या आजची करंट जी इमेज बघितली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या वरती ढगाळ वातावरण आलेलं आहे. वॉटर वेपर देखील बघून घेऊया. वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ. पाण्याची वाफ जेव्हा येते तेव्हाच आपल्याकडे ढगाळ वातावरण बनतं. बघा, महाराष्ट्रावरती जरी थोडी कमी असली तर बाजूला पाण्याची वाफ ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसते. पाण्याची वाफ आली की वातावरण त्या ठिकाणी तयार होतं.
इस्रोची रॅपिड स्कॅन इमेज जर बघितली आपण तर हिमालयाच्या या भागामध्ये पावसाच्या शक्यता तर चालूच असतात, परंतु खालच्या भागात देखील थोड्याफार शक्यता आहे. इथे एक लो प्रेशर बनलेलं आहे, त्याचा परिणाम हा पुढच्या येणाऱ्या दिवसात कसा होईल आपण ते या ठिकाणी बघूया. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 1 तारखेपासून या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या दिसते आहे. तर ते कुठल्या भागात कशा बघा, जर बघितलं तर 1 तारखेला नाशिकच्या आसपास, त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि अहिल्यानगर, सातारा या भागामध्ये थोड्याफार दुपारनंतर पावसाच्या शक्यता आहे. पण बघा मित्रांनो, ह्या शक्यता कशा आहे, एक कमकुवत लो प्रेशर म्हणजे स्ट्रॉंग सिस्टम नाही आपल्याकडे. आता जर मॉडेल आधारित जर बघितलं तर खूपच कमी पावसाची शक्यता आहे. तर बघा, या सगळ्याच भागात जवळपास 75% महाराष्ट्राच्या भागामध्ये जिल्ह्यांमध्ये पावसाच्या शक्यता या आहे. परंतु पाऊस मॉडेल आधारित 1 ते 2 मिलीमीटरच दिसतोय आणि पाऊस कशी 1 एप्रिल, 2 एप्रिल, 3 एप्रिल आणि 4 एप्रिलच्या आसपास पावसाच्या शक्यता या वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी दिसते. आपण पुढच्या इमेज चेक करून घेऊया, तरी पण हा जो अंदाज देतो हा लक्षात घ्या तुम्ही, याच्यानुसार कामाचं नियोजन करा. 31 तारखेपर्यंत, 31 तारखेला खालच्या बाजूने पावसाची सुरुवात होताना दिसते, परंतु 31 तारखेला साधारणपणे अतिढगाळ वातावरण होईल. तसं वातावरण हे 29 तारखेपासूनच आपल्याकडे काल ढगाळ वातावरण सुरू झालं, जसं जसं फोकस त्याचा आपल्याकडे येतोय. 30 तारखेला देखील ढगाळ वातावरण होतं आणि 31 तारखेला ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता थोडीफार कमीच आहे, परंतु 1 ते 4च्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. इमेज बघून घेऊया 2 तारखेची. बघा, IMDच्या इमेजवरून जर बघितलं तर तुम्हाला तुमच्या लक्षात यायचं असेल, हा पिवळा कलर जेव्हा आपल्यावरती येतो ना महाराष्ट्रावर, तर त्यावेळेस समजायचं की या ठिकाणी ढगाळ वातावरण आणि थोडंफार पावसाची शक्यता ही असते. त्याच्यामध्ये मग जळगाव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर पर्यंत, अगदी रत्नागिरी पर्यंत, नाशिक, नंदुरबार, धुळे या भागामध्ये ढगाळ वातावरण आणि झाला तर 0.5 to 1 millimetre पावसाची शक्यता ही 2 तारखेला दाखवतं. 3 तारखेला देखील विखुरलेल्या अवस्थेत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये विखुरलेल्या अवस्थेत पावसाच्या त्याचं लोकेशन दाखवतं, परंतु पावसाची शक्यता ही खूप मोठ्या प्रमाणात नाहीये. 4 तारखेला मात्र हा पाऊस थोडासा पूर्वेला सरकतोय. नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, त्याच्यानंतर नांदेड, वाघाळा, सोलापूरकडे आणि सांगलीच्या काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ह्या भागात त्याची ऍक्टिव्हिटी कमी होते. नाशिककडे त्यावेळेस 3 तारखेला पाऊस किंवा जळगावकडे, छत्रपती संभाजी, अहिल्यानगर त्या भागात तो कमी होतो, मात्र ह्या भागात थोडाफार त्या ठिकाणी सरकतो. 4 आणि 5 तारखेला देखील दक्षिण महाराष्ट्र म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर अगदी त्या भागामध्ये पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी दिसतात. बघा मित्रांनो, ह्या ज्या इमेज असतात ह्या ॲनिमेशन बनवल्या असतात, तर याच्यात होतं काय की बघा, ज्या विदेशी मॉडेल आणि हे IMDचं फॉरकास्ट मॉडेल याच्यात तफावत आहे, बऱ्याच मोठ्या प्रमाणात तफावत आहे. आता जे काही परिस्थिती ही 1 तारखेपासून तयार होणार आहे आपल्याकडे, तर ह्या काळामध्ये जे वातावरण तयार होत आहे हे कमकुवत लो प्रेशर आहे, त्यामुळे मोठ्या पाण्याची शक्यता ती काही दिसत नाही आपल्याकडे. त्यामुळे ज्या ठिकाणी तापमान हाय होईल त्या ठिकाणी दुपारनंतर वळीव पावसाची शक्यता दाखवत आहे. म्हणजे काय असतं, या एप्रिल महिन्यामध्ये काय होतं की तापमान हाय होतं, 40-41 होतं, त्याच्यामुळे दुपारनंतर वळीव पावसाची शक्यता ही वाढली जाते. आता ज्याच्यात दोन भाग आहे, एक तर मॉडेल आधारित 1 mm ते 0.5 mm म्हणजे खूपच कमी पाऊस येतो, परंतु एक शक्यता तुम्ही पण हे पण ठेवा की मॉडेल चे फॉरकास्ट वेगळे आणि स्थानिक वातावरण हे वेगळं, त्याच्यामुळे अंदाज काही वेळा चुकला जातो. तर काही वेळेस स्थानिक वातावरण तयार होतं, वॉटर व्हेपर आलेले असते, त्यामुळे तो पाऊस त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या या भागामध्ये पडतो, हे एक लक्षात घ्या. त्यामुळे स्थानिक कमकुवत लो प्रेशर आहे. आता काय होणार आहे बघा, निसर्ग आपल्या हातात नाहीये. ज्यावेळेस थोडाफार पाऊस झाला तर बऱ्याच भागामध्ये पिकं हे काढणीस आलेले, ते कुठलेही पिकं असू द्या. मग आता कांद्याचं क्षेत्र हे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मोठं आहे, तर अंतिम टप्प्यात आहे. बऱ्याच लोकांनी सांगितलं की भाऊ कांदे काढण्यास सुरुवात करायची, तरी पण 31 तारखेनंतर थांबून घ्या, किंवा 31 तारखे म्हणजे आज उद्यापर्यंत गव्हाची जी काढणी असेल हार्वेस्टरच्या साहाय्याने गहू काढून घ्या तुम्ही. 1 तारखेच्या आत सगळ्याच भागामध्ये हार्वेस्टर असतं, त्यामुळे हार्वेस्टर फास्ट आज गहू काढून घ्या. दुसरं म्हणजे उद्या 1 तारखेपासून ज्या पावसाच्या थोड्याफार ऍक्टिव्हिटी होणार आहे, तर त्याच्यामध्ये जर कांदे काढणी आलेली असेल तर त्या ठिकाणी जेव्हा पाऊस झाला थोडाफार जरी, तर त्यावेळेस त्याचा परिणाम काय होतो की पुढे कांद्याच्या साठवणीमध्ये त्या अडचणी येतात, कांदा खराब होतो. त्यावेळेस मात्र गरज नसताना एक स्प्रे देऊन घ्या कांद्याचा, त्याच्यात कॉन्सन्ट्रेशन वाढून घ्या थोडंसं, 200-300 लिटरला 500 ग्रॅम कार्बेंडाझिम किंवा थायोफेनेट मिथेल म्हणजे रोको किंवा बायोस्टिन हे बुरशीनाशक ट्रुली सिस्टमिक काम करतात आणि त्याचं गरज नसताना द्यायचंय आपल्याला, कारण ते त्यावेळेस देऊन घ्या, जर पाऊस झाला तर देऊन घ्या. त्याच्यामुळे काय होतं, काही डिस्टर्ब करू नका त्याला त्यावेळेस. आणि 1 ते 2 ग्रॅम घेऊन त्याचा स्प्रे द्या, कार्बेंडाझिम किंवा थायोफेनेट मिथाईल. आता हा स्प्रे द्या, पावसाला तर आपण काही करू शकत नाही. त्याच्यानंतर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या 7 तारखेपर्यंत आपल्याकडे दिसतात. 4 तारखेपर्यंत पाऊस आहे, पण 7 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण हे महाराष्ट्राच्या भागामध्ये राहणार. काही जिल्ह्यांमध्ये 7 तारखेला देखील, थोडा 6-7 तारखेला देखील पाऊस तो तुरळक दिसतो, पण एक लक्षात घ्या, पाऊस हा तुरळकच आहे. त्याच्यानंतर पुढे 10 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण आहे, परंतु पुन्हा एकदा 11, 12, 13, 14 या काळात पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या साधारणपणे नाशिक पासून ते सांगलीपर्यंत या भागात दिसतात. परंतु अजून लांबचा अंदाज आहे, त्याच्यावर परत एकदा फॉरकास्ट देऊ. परंतु एप्रिल महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आहेतच, परंतु त्या कमी, त्याच्यामुळे घाबरण्यासारखं त्या ठिकाणी काही कारण नाहीये. पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात येणार नाहीये, परंतु कमी स्वरूपात तो त्या ठिकाणी पॅचेस दिसतात. मॉडेल आधारित बघितलं तर असा स्पेसिफिक एकाच भागात पाऊस होणार नाही, त्याचे वेगवेगळे पॅचेस थोड्या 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 भागात त्याचा इफेक्ट हा दिसतोय. त्यामुळे घाबरून जाण्याचं देखील एवढं काही कारण नाहीये. एवढा मोठा पाऊस असा येणार नाही की खूपच तो नुकसान करेल त्या ठिकाणी. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. जसे जसे अपडेट येत जातील तसे तसे मी ते तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. पावसाचं प्रमाण हे कमी आहे, फक्त स्थानिक वातावरण वाढलं तर त्यावेळेस आपण त्याचा अंदाज एक वेगळा देऊ. धन्यवाद.